अभिजीत पाटील.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, परवा कालच आपल्या इथं महाराष्ट्राचा आराध्यदैवत असलेल्या पंढरीच्या पांडुरंगाची आषाढी एकादशी झाली आणि त्या आषाढी एकादशी निमित्त महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि विशेष कौतुक आणि आमचे सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमारजी गोरे साहेब यांचा अभिनंदनाचा ठराव या ठिकाणी मांडू इच्छितो. कारण <clears throat> आपण गेले अनेक वर्ष ही वारीची परंपरा, जसं आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासनं इंग्रजांच्या काळात आणि आत्तापर्यंत ही वारीची परंपरा चालू आहे, परंतु यावर्षीची वारी अनोखी आणि वेगळी आहे. जी लोकं आजपर्यंत त्या वारीवरती टीका करायची, टिप्पणी करायची आणि लोकं त्या ठिकाणी त्या वारीला आज एका वेगळ्या उंचीवरती माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी नेऊन ठेवलंय. कारण ज्या आवश्यक असणाऱ्या, आता अध्यक्ष महोदय आपलाच मतदारसंघ आहे, आपण सोबत आहोत, तर तिथं जर्मन हँकर असतील, पुणे जिल्ह्यात, सातारा जिल्ह्यात असेल, सोलापूर जिल्ह्यात असेल, जिथं जिथं आवश्यक होतं तिथं तिथं जर्मन हँकर असतील. आज वारकरी त्या ठिकाणी चालून दमलेले असतात, त्यांना चरणसेवा असेल, त्यांना फूट मसाजर असतील, ह्या सगळ्या सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध माननीय पालकमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली सर्व प्रशासनानं त्या ठिकाणी केल्या. आणि विशेष म्हणजे त्या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब स्वतः येऊन त्या ठिकाणी दौरा करून गेले आणि त्यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी.